आपण वर्ग कसे काढायचे जलद ते बघूया. प्रथमतः बघा, प्रत्येक संख्येचा वर्ग काढायचा आपल्याला. मग वर्ग काढण्यासाठी ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच आहे, एकक स्थानी पाच आहे त्याचा वर्ग कसा काढायचा? ह्याचा वर्ग पाठ असणं आवश्यक आहे. पाचचा वर्ग पंचवीस, पाच पाच गुणिले पाच असते बघा. आता बघा ह्या संख्येचा वर्ग घ्या, पंचवीसचा वर्ग काढायचा तर पाचचा वर्ग पंचवीस, ह्याच्या पुढची संख्या घ्यायची, दोनच्या दोनच्या नंतरचे, दोनच्या पुढची, दोन नंतर काय येतं? तीन येतं समजा. दोन गुणिले तीन किती झाले? सहा, सहाशे पंचवीस. हे बघा दोन गुणिले तीन. पुढचे बघा सेम तसंच, ह्याच्या एकक स्थानी पाच आहे, पाचा पाचा पंचवीस, पाचचा वर्ग, सहाच्या पुढची समजा सहा नंतर काय येतं? सात, सहा सात बेचाळीस. ओके, लक्ष द्या सगळ्यांनी. त्यानंतर बघा पंच्याहत्तरचा वर्ग, पाचा पाचा पंचवीस, सातच्या पुढची, सात नंतर किती येतं? आठ, सात आठी छप्पन, म्हणजे इत्यादी किती आला? पाच हजार सहाशे पंचवीस. Thank you.